जावली तालुक्यातील कुसुंबी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद. कुसुंबी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत राबविण्यात येणाऱ्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला काळेश्वरी मंदिर येथे उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या अभियानाचा लाभ घेण्यासाठी परिसरातील, गावातील महिला व कुटुंबियांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. या उपक्रमांतर्गत महिलांच्या आरोग्यविषयक तपासण्या, कुटुंब नियोजनाविषयी मार्गदर्शन तसेच संतुलित आहार, स्वच्छता व सुदृढ आरोग्याविषयी जनजागृती करण्यात आली. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंकुर जगदाळे, डॉक्टर इंद्रजित दबडे यांनी उपस्थित महिलांना सविस्तर मार्गदर्शन करून आरोग्य तपासण्या केल्या. या उपक्रमामुळे महिलांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता निर्माण होऊन कुटुंब सुदृढ करण्यास मदत होईल, असा विश्वास वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अंकुर जगदाळे, डॉक्टर इंद्रजित दबडे यांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रमावेळी डॉक्टर अंकुर जगदाळे, डॉक्टर इंद्रजित दबडे, सतीश मर्ढेकर, सरपंच मारुती चिकणे, पोलीस पाटील एकनाथ सुतार, काळेश्वरी देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. News Marathi Live प्रतिनिधी श्री संजय वांगडे, कुसुंबी, तालुका जावली.
गटप्रवर्तक प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुंबी स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाबाबतचा आम्ही एक देखावा रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये या आमच्या महिला ज्या याच्यासाठी कॅम्पसाठी उपस्थित राहणार आहेत त्यांच्या स्वागतासाठी या महिला कर्मचारी आहेत. या आमच्या आशाताई आहेत, ज्या गावातील सर्व महिलांना कॅम्पबाबतचं जनजागृती करणार आणि त्यांना या कॅम्पमध्ये तपासणीसाठी उपस्थित राहण्यासाठी सांगणार. आणि ज्या किशोरी मुली आहेत त्यांना मासिक पाळी स्वच्छता संवर्धन बाबतची माहिती देऊन त्यांचे HB तपासून घेणार आहेत या कॅम्पमध्ये. या आमच्या आरोग्य सेविका ताई आहेत, ज्या की गरोदर मातांच्या सर्व तपासण्या झाल्यात का, त्यांच्या सोनोग्राफीचे रिपोर्ट चेक करणार, त्यांच्या RCH कार्डवरती सर्व नोंदी झाल्यात का, त्यांचे काही अतिजोखमीची काही लक्षणे आहेत का, या सगळं बघून त्या ANCना मार्गदर्शन करणार. या स्तनदा माता आहेत ज्यांच्या बाळाचं लसीकरण झालेत का, जर कोणतं लसीकरण राहिलं असेल तर या कॅम्पमध्ये त्या बाळाला सर्व लसीकरण दिली जाणार आहे.
या महिला आहेत ज्या की NCD बाबतची तपासणी करण्यासाठी आल्या आहेत. BP, sugar, cancer बाबतच्या तपासण्या करून घेण्यासाठी आलेल्या आहेत मॅडम. धन्यवाद.
स्वस्थ नारी सशक्त परिवार या योजनेअंतर्गत आज प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुंबी यांच्या वतीनं कुसुंबी या गावामध्ये आज हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या गावामध्ये आणि या पंचक्रोशीतील सर्व महिलांची आरोग्य तपासणी आज या शिबिरामध्ये आम्ही करणार आहोत. त्यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण असेल, रक्तदाब असेल, शुगर असेल, कॅन्सरच्या सर्व तपासण्या या, तसेच क्षयरोग, कुष्ठरोग या आजारांच्या बाबत मार्गदर्शन आणि तपासण्या या सर्व बाबी आज आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी भरघोस असा महिलांनी प्रतिसादसुद्धा आम्हाला दिलेला आहे आणि या गावामध्ये 100% महिलांची तपासणी आज आम्ही या उद्देशानं पूर्ण करणार आहोत. धन्यवाद.
मी डॉक्टर अंकुर जगदाळे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र कुसुंबी, तालुका जावळी, जिल्हा सातारा. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतभर स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान चालू झालेलं आहे. तर हे आरोग्य अभियान जे आहे ते 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान होणार आहे. यामध्ये महिलांची सर्व तपासणी करून घ्यायची आहे. त्यामध्ये BP, sugar, कॅन्सरची तपासणी, कुष्ठरोग, TB यासारख्या ज्या काही आजार असतात याची सर्व तपासणी आपण या आरोग्य शिबिरामध्ये करून घेणार आहे. तर आज कुसुंबी या गावामध्ये हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. तरी सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा. हे आरोग्य शिबिराला मोठ्या प्रमाणात उपस्थिती दाखवून सर्व सेवांचा लाभ घ्यावा ही विनंती.